तर पावसामुळंच पोर्चमध्ये इतकी माती आलती ना, तर म्हटलं झाडून घेऊच, तर आपण आता पाण्यानेच धुवून घेऊया. तर मस्त असं आपण आता सकाळ सकाळ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर आज आभळ आहे, आज बिलकुल म्हणजे ऊन पडलेलं नाही. आणि इकडं सगळं धुवून काढले आणि लगेच खाली माती, त्यामुळं मग फरशीवर लगेच चिखल येतो. तर क्लीन करून घेतलेलं आहे. तर चला आपण आता पुढच्या कामाला सुरुवात करूया. तर बिलकुल आज ऊनच नाही. तर आपल्याला घरातली झाडलोट करून घ्यायची आहे आणि झाडलोट काय केली नाही, कारण की गावाकडं सगळ्यांना जेवायला अगोदर लागतं, त्यामुळं म्हटलं झाडलोट नंतर करूया. तर इकडं बाहेर एक नळ आहे, तर पूर्ण भिंत ओली झालेली आहे. ते नळ बंद करून घ्यायचा आहे, प्लंबरला बोलावं लागेल. तर पूर्ण भिंत ओली झाली आणि आता आपल्याला पूर्ण घराची झाडलोट करून घ्यायची आहे. त्यानंतर घरं पुसून घ्यायचे. तर अगोदर स्वयंपाक करून घेतला, कारण की गावाकडं सगळ्यांना लवकर जेवायला लागतं, त्यामुळे एकदम राडा झालेला आहे तो. आता मला आवरून घ्यायचा आहे आणि लाईट बार बार जाते येते, त्यामुळं मग पाणी भरून ठेवलं इथे पहा बॉटलमध्ये आणि काही भांड्यामध्ये ठेवलेलं आहे. तर चला आपण आता घरातली आवरावर करून घेऊया. गुड मॉर्निंग. सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आपल्याला घरातले जे काम आहे झटपट आवरून घ्यायचे आहेत, कारण की आज आपल्याला लग्नाला जायचं आहे त्यामुळं. आणि सर्वांचं चहा पाणी झालं आणि इकडं आपण आता सांडग्याची भाजी बनवणार आहोत झटपट अशी. तर इकडं पहा, सांडगे आपण आता तेलामध्ये तळून घेतलेले आहेत आणि इकडं कांदा टमाटरची आपण फोडणी देणार आहोत. आणि आपण आता चला सांडग्याची भाजी बनवूया. तर आपली आता सांडग्याची भाजी करून तयार झालेली आहे. तर चला मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते कशा पद्धतीचं आहे. तर अजून काय ऊन पडलेलं नाही. तर चला तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते कसं आहे.
ढगाळ वातावरण आहे आणि काल इतका पाऊस झाला ना, तर कपडेसुद्धा आपले सुकले नाहीत. परत मग मी काय केलं, पाण्यातून काढले आणि दोरीवर टाकले. आणि इकडं पहा, अशा पद्धतीचं बाहेरचं वातावरण आहे, एकदम चिखल झालेला आहे. आणि लक्ष्मीला तिकडं पलीकडं बांधलेलं आहे का शेतात नेऊन बांधलं आहे काय ते इकडं काय दिसाना. आणि लाईट नसल्यामुळं आपण इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि हौदातलं पाणी घाण झालेलं होतं, त्यामुळे ते पाणी सोडून दिलं आहे. तर तो हौद आता वाळल्याच्या नंतर धुवून काढायचा आहे.
आई.
काय ग?
ओम आलाय.
ओ माय नाही आला. काय झालं, कंटाळा आला का? ते पाणी गरम झालं का बघ बरं, तुला ओतून देते.
मग नकोय.
अगं आंघोळ कर ना.
नको.
मग परत चूल जरी विजली ना, मग परत पेटायला लय वेळ लागतो. कर ना आंघोळ. तिकडं काय वाजत आहे ग? चालतंय. तर पाऊस झाल्यामुळं, म्हणजे 15 दिवसापासून थोडा थोडा पाऊस होतो, त्यामुळं मग झाडाला पाली बी फुटलेली आहे आणि थोडा थोडा घास बी यायला लागलेला आहे इकडं. तर इकडं आता दादाचं काहीतरी काम चालू आहे आणि लक्ष्मी आणि छोटंसं ते श्रावणी इकडं बांधलेले आहेत. इकडं पाणी साचलेलं होतं म्हणून. आणि कुत्र्या भोकत होते कुत्रे इतके, त्यामुळं मग असं खडबडून लक्ष्मी आणि श्रावणी उठले. त्यामुळं मग दादा लगेच गाईकडे गेले, कशामुळं उठले तर गाईन त्या. तर आता त्यांना खायला टाकायचं चालू आहे दादाचं. काही ना काही काही ना काही कुठं बी काही दिसलं का लगेच गाईला चारा घेऊन जातात. तर आज ऊन काय पडलेलं नाही, 9:30 वाजलेले आहेत, पण इकडच्या साईडनी खूप आभाळ आलेला आहे, पाऊस बी येऊ शकतो, त्यामुळं आपल्याला लवकर स्वयंपाक करून घ्यायचा आहे. आणि वारं सुटतं त्यामुळं मग चूल लगेच विजते, नाही तर मग लगेच लय धूर लागतो. आणि चुलीवर भाकरी छान लागतात, त्यामुळं मग मी इथं भाकरी करीत आहे चुलीवरती. आणि धूर बी लागतो आणि लाकडं बी विजतात पावसामुळं, चिमलेले आहेत त्यामुळं. तर थोडेसे ओले लाकडं झालेले आहेत, त्यामुळे एकदम धूर होतो. आणि आपल्या एवढ्या भाकरी झालेल्या आहेत ज्वारीच्या. तर चला आपल्याला अजून भाकरी करून घ्यायच्या आहेत.
तर इकडं मुलं आता काय बनितेत पाहूया आपण. आता काय बनितात रे आयुष? तू काय बनवू लागतो?
मी घर बनवतो.
तू घर बनितो. ओम, तू?
आणि ते पण चिखलचं.
चिखलचं बनितो.
मी पाणी टाकतोय.
तू पाणी टाकायचं काम चालू आहे. आणि ताई तू?
ताई काय करीती?
ती पण
ताई गोळे बनिती कशाला? हा.
गोळी नाही बनत, ती पण घरच बघतीये.
मग वैष्णवी the house बनवणार आहे आणि आयुष आणि ओम तिला मदत करतात. हाऊस बनवल्याच्या नंतर दाखवशील बेटा?
मी टाइमपास करतोय.
होय का? दाखवशील?
तुमची मर्जी.
आता याचं काय चाललंय मध्येच? हं? कोणता डान्स आहे ओम?
आयुष, नीट कर ना आयुष.
ओम कोणता डान्स आहे? बस ना एका जागेवर बस ना.
छोटं नको करू.
तर खाली बसायला गोण्या घातल्यात, माती होती म्हणून. आणि आता चिखल खेळायचं चालू आहे. थोड्या वेळेस खेळा खेळा बरं का गं. हात ओला झाला ना, आग होईल हाताची.
माहिती आहे.
माहिती आहे ना?
त्याच्यात काय मिरची टाकली का?
तू एक हां ओम, तू एका जागेच बस ना, येडे मारू नको.
मी आई, आपण ते रस्सी लावली आहे ना, आपण खेळू शकतो त्यांनी.
हां, नाही नाही बाबा, रशी कुठं लावली?
तिकडे ते ते त्या झाडाला.
तर इथे पहा, उंबराचं झाड आहे. तर गुरांना खाण्यासाठी सगळ्या उंबराच्या दोड्या तोडून टाकल्या, कारण की लय पिकल्यानंतर खाली पडतात.
आई,
काय बेटा?
आई, एक रस्सी पण आहे, मला त्याने खेळायचंय.
ती रस्सी लय दिवसाची, बाबाला झोका बांधायचं सांग ना मग.
आहे उपर उपर ठेवली आहे मग
उपर ठुली
नको काढू आई, बाबांनी मना केलं.
ती तुटलेली बेटा. ती जर आपण असं लटकलो ना, तुटून जाणार आहे. ती खूप दिवसाची आहे.
पुराणी.
हां,
मग घर कुठं होतं आमचं?
आपलं घर इथं होतं, जुनं घर.
असंच.
हां, हे जुनं घर होतं आपलं पहिलं.
तिकडे एक मशरूम आहे.
मशरूम आहे ना? कुठे आहे रे, कुठे आहे मशरूम?
हा, तुला शूट करायचं तर कर, ओम दाखीन.
झालं तुमचं? तुमचं झालं? मला आंघोळीला जायचंय.
मी दाखवू का कुठे?
कुठे? दाखव दाखव.
नाही, ओम दाखीन. तू थांब, तू थांब.
नाही, मी दाखव माझे.
पायात घाले, पायात घाले, खडी टोचू तिथं.
आई,
ओ काय रे,
काही तरी आई दाखवतोय इकडे.
काय दाखवतोय बाबा? काय आहे?
मशरूम दाख.
किती लांब आहे रे?
इकडे का
इकडेच आहे का? तर मुलांनी शेतामध्ये मशरूमचं झाड पाहिलंय, तर ते म्हणतात की आत्या तू बघ. आयुषला खूप मजा वाटते खेळायला शेतात. इकडं तिकडं येढे मारायचं चालू आहे. तर सायंकाळचे आता 5 वाजलेले आहेत आणि घरातले कामं दिवसभर चालू आहेत. काही ना काही, काही ना काही साफसफाई करणं हे दिवसभर चालू आहे. त्याच्यात मध्ये मध्येच मी शूट बी करते. कुणाचं काय चाललं आहे सगळं म्हणजे <laughs> मोबाईलमध्ये कैद करून घेते मी. त्यांनी मशरूमचं झाड पाहिले तर पहा, ते खतामध्ये तयार झालंय रे. किती मस्त आहे ना?
आई, उपाय आहे ना, एक सन्ने ना त्याच्यामध्ये उगले.
हा? काय झालं?
त्याच्यामध्ये सन्ने ना, हे बघ, साफ दिसत आहे ना.
ती सूर्याची जी किरणे आहे ना, ती एकदम याच्यावर पडते.
हा हा, मग त्याला सूर्यप्रकाश भेटतो ना, मग त्यामुळं मग ते सूर्यप्रकाश घेतो मग ते.
आई म्हणे
असली मध्ये नाही बघितलं, हे बघितलं ना तुम्ही?
ते नाही छान आहे आणि हात लावले.
आयु छान वाटतं खेळायला इकडं. आणि मम्मी पप्पाचा याद येते का?
पण इथं ऊन बी आहे. आई, हे बघ.
येते ना? किती येते, थोडी का जादा?
हे बघ आई, हे बघ आई, गोळ पत्थर शूट कर ना.
रात्री झोपताना.
रात्री झोपताना येते.
हे बघ, शूट कर ना.
काय रे? हा पत्थर आहे का रे?
गोळ पत्थर आहे.
हा, रांगोळीचं पत्थर आहे बेटा ते.
मग घेऊ का?
कशाला?
मग आम्हाला
आपल्याला रांगोळी बनायला ते मग लई ठोकावं लागतं ना, मग त्याची मग रांगोळी बनते.
आई, घेऊ ना, लय गोळ आहे.
नको नको नको. आणि इकडे पहा, आत्ता 15 दिवसापूर्वी बोर घेतलेला आहे, त्याला चांगलं पाणी लागले. उन्हाळ्यामध्ये बिलकुल पाणी राहिलेलं नव्हतं, त्यामुळं मग बोर घेतला, प्यायपुरतं लागले पाणी.
हे बघ,
आणि इकडं आपले आंब्याचे झाडं आहेत, शेवग्याचं झाड, खूप शेंगा आल्या होत्या, वाळून गेल्या.
हात नको लावू
तर
आपण काहीतरी
इकडे सीताफळीचे झाडं आहेत. आणि हा पूर्ण एरिया हा पाठीमागचा आहे. आणि इथं लिंबाचं झाड आहे, खूप मोठं झाले पहा.
काय
आम्ही इथं राहायला आलो तेव्हा लावलं होतं.
खालून
आणि इकडं पण आंब्याची झाडं आहेत. काय आहे?
काहीच नाही खाली त्याला. आई, ते हिलत होत.
हिलत होतं मग ते हवाने हिलत होतं रे. राहू द्या, राहू, तुम्हाला हर रोज बघायला राहील ते कसं होतंय, मोठं होतंय का छोटं होतंय.
आई, इकडं हात लावलं कसं तरी झालं मला.
कसं तरी झालं, हात नको लावू इजू काटायचं रे. तुम्ही उद्या पण येऊन बघू शकतात केवढं होतंय ते.
काही नाही हो. मी नाही असे हात लावलं होतं.
हा, मग उद्याच्याला किती मोठं होतंय ते बघूत आपण. हा, चला चला घरी.
खूप झालं, मशरूमचे बी लावायचे. मशरूमच मशरूम.
मशरूमची भाजी बनायची. एक याने नसती ना भाजी बनत बेटा, खूप साऱ्या लागतात मशरूम, तेव्हा मग भाजी बनते त्याची. हा
हा, मग खायला चांगलं वाटत का?
हा ना, मग खूप छान लागतं.
इकडे जाऊ का त्याच्या घरमध्ये?
तर आपल्याला लोणच्यासाठी काही मसाला बी काढायचा आहे, अजून काही काढला नाही. आणि लोणचे सुकायला ठेवलेले आहेत उन्हाला थोडेसे. तर चला आपण आता घरी चाललो.
माशी मशरूम किती जास्त सॉफ्ट.